नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अमित शहा हे रविवारी मुंबई दौऱ्यावर आले होते, त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. अमित शहांच्या या दौऱ्यात भाजप पदाधिकारी नेत्यांनी विधानसभेला भाजपाने एकशे साठ जागा लढल्या पाहिजेत अशी मागणी केली आहे. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी भाजप एकशे साठ जागांवर लढती तर अवघ्या एकशे अठ्ठावीस जागा शिल्लक राहतात. त्यामुळे अजित पवार गट चौसष्ट आणि शिवसेनेने शिंदे गट चौसष्ट जागांवर लढवा लढावे लागू शकते. अमित शहा यांनी भाजपाच्या कोर कमिटीच्या बैठकीत एकशे पंचवीस जागा भाजपाने जिंकण्याचे ध्येय ठेवले आहे, तर पन्नास जागांवर भाजपाला विजयाची खात्री आहे. तर पंच्याहत्तर जागांची जबाबदारी भाजप नेत्यांना वाटून देण्यात आली आहे. भाजपाला एकशे पंचवीस जागांवर विजय मिळवण्यासाठी एकशे पन्नास पेक्षा अधिक जागांवर निवडणूक लढवावी लागणार आहे. त्यामुळे भाजप एकशे साठ जागांवर लढणार या चर्चांना राजकीय वर्तुळात जोर आला आहे. भाजप पदाधिकाऱ्यांनी अमित शहा यांच्याकडे एकशे साठ जागा मागण्याची लढण्याची मागणी केली, त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे देखील तेथे उपस्थित होते. मात्र ही भाजपाची अधिकृत बैठक नव्हती, अनौपचारिक गप्पांमध्ये ही मागणी करण्यात आली होती. त्यामुळे यावर शिंदे गटाकडून अजूनपर्यंत कोणीच काही बोललेलं नाही. भाजपाकडून एकशे साठ जागांवर दावा करण्याआधी शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी शिंदे गट एकशे वीस जागांवर लढणार असल्याचा दावा केला होता. तर अजित पवार गटाकडून देखील ऐंशी पेक्षा अधिक जागांवर दावा करण्यात येत होता. मुंबई दौऱ्यावर असलेल्या अमित शहा यांच्या दौऱ्यात अजित पवार दिसले नाही. मात्र दिल्लीला परत जाताना अमित शहा यांनी विमानतळावर महायुतीच्या नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीला अजित पवार उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीवर या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.